मित्रांनो नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता बघा इथं आम्ही काम करताना तुम्हाला दिसतोय. तर मळ्यातलं जे घर आहे त्याच्या बाजूला पडवी आहे, त्या पडवीची जी जाळी आहे ती जाळी आम्हाला खोलायची आहे. आणि इथले जे अडगळीचे सामान आहेत तर ते आम्ही आपण शेळी पालनाचं जे शेड बांधून ठेवलेले आहेत तिथं ठेवून राहिलो आहे. तर मित्रांनो, आता जी पडवी आहेत ती चार पाच फूट मोठी होणार आहे, म्हणजे चार पाच फूट अंतर वाढणार आहे, पाया प्लेनची आणि मग त्याच्यावरती भिंती येणार आहे. पण ही जी जाळी आहे जी आता आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते, ही जाळी खोलून आपण शेळी पालनाचं जे शेड बांधलेलं आहे आणि त्याच्यावरती जिथं गॅप राहिलेला आहे त्या गॅपमधून जो बिबट्यामध्ये गेला होता आणि तो बोकड खाल्ला, त्या गॅपवरती ह्या जाळ्या आता आम्ही लावणार आहेत. म्हणजे ही जी जाळी आहेत जिथं जिथं गॅप राहिलेला आहेत वरती तिथं ती जाळी लावायची आहे. तर ही जाळी आज आम्ही खोलणार आहे. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की
बाबा, हे पण ठेवायचंय का पाईप?
आपण लगेच मोठं व्हायचा प्रयत्न नाही करत, कारण जाळी मारायची आहे तर खूप दिवसापासून ते काम रखडलेलं आहे.
अ?
परंतु जसं की काही आर्थिक अडचणी राहतात, कामही खूप राहतात आणि ते काम थांबून गेलं होतं. तर आज ही जाळी खोलणार आहे आणि पुढं काही दिवसांनी ती जाळी तिथं वरती आपण लावणार आहेत.
तेल काढायचंय हे
आणि ही जाळी पहिली जी जाळी मारलेली आहे त्याच्यापेक्षा चांगली निबर आहे. याचा जो गेज आहे तो चांगला जाड आहे. तर मित्रांनो बघा, आता ही जी जाळी खोलायची आहे आणि खोलल्यानंतर ही भरपूर मोठी आहे, कमीत कमी याची जी उंची आहे ती सहा साडेसहा फूट आहे आणि लांबीलाही खूप आहे.
बाबा, हे
पण हिचे जागजागी वेगवेगळे भाग करायचे, कारण जी गेटची बाजू आहे शेळी पालन शेळची, त्या गेटच्या बाजूला गॅप मोठा आहे आणि दुसऱ्या साईडला गॅप छोटा आहे, तो एक फुटाचाच गॅप आहे.
जा. पण ते इथं उभा राह.
तर त्या हिशोबाने ती जाळी लावायची आहे.
हम्म.
तर आता हे पूर्ण खोलायसाठी मला वडिलांची खूप मदत झालेली आहे, मुलांची झालेली आहे, बायकोनं पण खूप मदत केलेली आहे.
घाण धुतोतून दे.
तर आता आपण हे बघ, आपल्याला बघून लक्षात येईल की जाळी किती जाड आहे आणि ही जुनी जाळी आहे. आत्ताच्या जाळ्या आहेत त्या वेगळ्या आहेत आणि ही जाळी आहे ही वेगळी, ही जाड जाळी आहे.
पप्पा दादा मध्ये मध्ये येत होता.
तर बघा, आता ही जी मी खोलतोय ना, ही जाळी लांबीला पण खूप आहेत. तर मित्रांनो, आजपर्यंत जे काही कामं आहेत ते करताना मला कुटुंबाचा खूप मोठा म्हणजे सपोर्ट आहे. मला आई, वडील, मुलं या सगळ्यांनी मला मदत खूप केलेली आहे आणि त्यांच्या मदतीनंच ही जी काही कामं आहेत ती पूर्ण होत आहे.
पप्पा, माझा हात दुखतोय. पप्पा,
आज आम्ही हे जे शेड आहेत, हे हे जे पडवी आहेत हे खोलायला आलो तेव्हा मुलाही इथलं जे आडगाईचं सामान आहे ते वाहून नेण्यासाठी मदत करत होते, वडीलही जाळी खोलायला मदत करत होते आणि बायकोही इथलं सामान व्हायला मदत करते.
पप्पा मा पप्पा, माझा हात दुखतोय. तू धर बरं.
तर हे जी जाळी ती पूर्ण बघा इथं तारींनी ना वरती बांधेल होती आणि ती आता पकडीनं सगळी व्यवस्थित खोलली आहे. आता इथं ही फोल्ड करायची आहे, पण हिचं वजन जास्त आहे आणि शेळीपालन शेडला जी जाळी लावलेली आहे तिचं वजन थोडं कमी होतं. हिचं गेज जास्त असल्यामुळं हिचं वजन पण जास्त आहे आणि जाळीचं जी काही क्वालिटी आहे ती भारीतली आहे. आणि हीच जाळी त्या शेळीपालन शेडच्या वरती बांधायची.
पप्पा, आणि ते जात कुठे ठेवायचं?
मित्रांनो, कष्ट जर करीत राहिलं ना तर आपण लय जे कष्ट आहेत ते आपण कायम करीत राहिलं तर आपल्याला यशही येतं. फक्त आपल्याकडे संयम पाहिजे आणि आपल्या कामात प्रामाणिकपणा पाहिजे. आता माझं शेळीपालन शेडचं काम खूप चांगलं झालेलं आहे. फक्त एक छोटीशी चुकीमुळं म्हणजे ते लक्षात पण नाही आलं काही इतक्या वरनं बिबट्यामध्ये जाईल, म्हणजे जवळजवळ दहा फुटाच्या वरून बिबट्या शेडच्या मध्ये गेला आणि तिथून पुढं आमच्या शेळीपालन व्यवसायाला थोडा ब्रेक लागला होता. तर आता काही दिवसांनी तो ब्रेक लूज होऊन जाईल आणि माझं शेळीपालन जो व्यवसाय आहे तो परत सुरळीत चालेल. आणि आत्ता बघा इथं आम्ही वडील आणि मी ही जी जाळी बांधतोय, आता हीच जाळी आपण तिथं लावणार आहे. पण मला या व्यवसायात वडिलांनी खूप मोठी साथ दिलेली आहे आणि आता वडील आहेत तर मळ्यातलं जे काय असेल ते सगळं म्हणजे आपण जो चारा लावलेला आहे किंवा तिथं पाण्याची व्यवस्था आहे, मोटर चालू करणं, बंद करणं, झाडांना पाणी गेलं आहे का नाही, ड्रीपचं पूर्ण एक ना एक होल चेक करणं, हे सगळे कामं हे वडील बघत असतात. आणि बघा आज ही जाळीसुद्धा खोलायला वडिलांनी खूप मदत केलेली आहे.